मराठी इंडस्ट्रीमधील आणखी एक पॅन इंडिया प्रोजेक्ट धर्मरक्षक Mahavir Chhatrapati Sambhaji Maharaj भाग एक असा एक मूवी जो आहे याची अनाऊन्समेंट खूप काही दिवसांपूर्वी, महिन्यांपूर्वी जे आहे ते झाली होती. आपल्यासमोर वेगवेगळे पोस्टर्स जे आहेत ते रिलीज करण्यात आले होते, ज्यामध्ये आपल्याला फक्त प्रतिमा दाखवण्यात आली होती की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जी आहे एक ॲक्टर जे आहे साकारणार आहे म्हणून. परंतु खूप जणांना ओढ लागली होती की कोण असेल तो ॲक्टर, कारण की नुसते पोस्टर दाखवले, मोशन पोस्टरही दाखवले, जवळपास एक स्मॉल टीजरही आलं होतं मोशन पोस्टरचं काहीतरी, आणि त्यामध्येही परंतु कोण ॲक्टर असेल हे सांगितलं नव्हतं. परंतु फायनली एक पोस्टर रिलीज करून सगळ्यांची प्रतीक्षा जी आहे प्रेक्षकांची ती संपवलेली आहे आणि फायनली या मराठी पॅन इंडिया मूवीमध्ये कोण छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणार आहे ते समोर जे आहे ते आलेलं आहे. या ॲक्टरचे नाव आहे बघा ठाकूर अनुप सिंग. यांनी जे आहे वेगवेगळ्या म्हणता येईल आपल्याला तमिळ तेलुगू सिनेमामध्ये काम केलेलं आहे. एक मराठी चित्रपट त्यांचा येऊन गेला ज्याचं की नाव बेभान होतं, ज्यामध्ये मृण्मयी देशपांडेसोबत ते स्क्रीन शेअर करताना आपल्याला दिसले होते. आणि आता त्यांचा एक परत एक मराठी चित्रपट आपल्या भेटीस येत आहे जो की छत्रपती संभाजी महाराजांवरती येत आहे. तर फायनली हे छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जी आहे ते साकारत आहेत. तर बघूयात फायनली कशा प्रकारे ते त्यांच्या रोलला जे आहे त्यांच्या रोलला कशा प्रकारे ते वाव देतात व कशा प्रकारे ते आपल्याला त्या रोलमध्ये दिसतात व कसे नाही. नक्कीच एक टीजर येईल तेव्हा आपल्याला समजेलच त्यांची ॲक्टिंग कशी आहे व कशी नाही. फिजिक्स तर त्यांनी चांगले बनवलेले दिसत आहे टीजरमध्ये, जेव्हा रिलीज झाले तेव्हाच आपण बघितलं होतं. शेवटी आता फायनली कशा प्रकारे त्यांनी ॲक्टिंग केलेली आहे ते आपल्याला रोलमधून तर समजेलच जेव्हा टीजर किंवा ट्रेलर होईल तेव्हा. तर तुम्ही तुम्ही या चित्रपटामध्ये कोणत्या ॲक्टर्सला छत्रपती संभाजी महाराजांच्या ठिकाणी बघत होतात, कोण तुम्हाला वाटलं होतं, नक्की मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.